इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस अफजान स्पेशल बासुंदी फालूदा खजूर जूस लस्सी पेंटर विजापूर सो, विजापुर सोलापूर तीन मातब्बर नेत्यांनी शिवसेनेला सोड चिठ्ठी दिलेली आहे आणि शिंदे गटामध्ये ते प्रवेश करतायत आज काय बघ कशा का पद्धतीची भावना आहे कारण मातंबर नेते म्हणजे मातंबर म्हणजे काय काय करून घेतले मातंबर म्हणजे काय पहिले ते मातंबर म्हणजे माजी मंत्री आहेत माझे आमदार आहेत कोण कुणी केलं होतं तुम्हाला माहिती आहे त्यांना विचारा तो तो मातंबर म्हणजे काय ते सांगतो त्यांना विचारा अहो ज्या अमर पाटला उमेदवारी दिली त्यांची अवकात नव्हती स्वतःची उमेदवार मिळवून आणायची या आमच्या शिवसैनिकांनी काँग्रेसला सळू की पळू करू सोडलं आणि उमेदवारी घेतली अहो उमेदवारी घेतल्यानंतर निवडणुकीत त्यांना प्रचार करता आला नाही अहो प्रचार यंत्रणा लावायला त्यांच्याकडे पैसे नव्हते त्यांनी प्रचार यंत्रणा लावली नाही ती म्हणून एवढ्या जोरात आपटले पडले ते आणि कसले मातंबर म्हणताय कुणाला मातंबर म्हणताय अहो आमचा एक शिवसैनिक त्यांना भारी आहे आमचा शाखा प्रमुख त्यांना आहे मातंबर काय असतोय एवढ्या मैदान जवळ आहे आता त्यांना अमर पाटलाला आमदारकीच तिकीट सोडा त्यांना जिल्हा परिषदला पंचायत जर कुठं तिकीट दिलं त्या गद्दाराने तर त्यांच्या विरोधात आमचा एक फटका शिवसैनिक उभा करून धावतो आणि ती शिवसैनिक अमर पाटलाला मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही एक माजी मंत्री माजी आमदार त्या ठिकाणी गेलेले आहेत आमदार आमदाराचे सुपुत्र गेलेले आहेत कुठे गेलेले ते शिंदे सेने म्हणून शिंदे सेनेमध्ये गेलेले गद्दार सेनेमध्ये म्हणावं कुठली शिंदे सेना शिंदे सेना काय बघायचं नाही त्यांच्याकडे बघायला काय नाही त्यांच्याकडे काय बघू जी गेले ते त्यांच्याकडे बघायसारखं काही नाहीच त्यांचं भविष्य तिथं ज्या दिवशी त्यांनी जायचा निर्णय घेतला गेले तेंके तेंके त्या दिवशी त्यांचं भविष्य संपलंय मुळामध्ये गद्दार एकनाथ शिंद्याच भविष्य शिल्लक राहिलं नाही मुळात भाजपनं एकनाथ शिंदेची मुळ्या सगळ्या तोडायला चालू केल्या त्या एकनाथ शिंद्याची गद्दार सेना आता राहते का नाही बघा त्यांचा बारा बिस्ता गुंडाळायची वेळ आलेली आहे आता शिंदे साहेब तुम्ही आता तिकडं पालखी वाहना जा गुजरातला तुमचं नीटनिटक नाही आणि आमच्यातले घेऊन काय करणार आहे आणि आमच्यामधली मुळात आमची एकनिष्ठ ही नव्हती एकनिष्ठ शिवसेने कुठं जात नाही ते एकनिष्ठ त्यांच्यासाठी गळा पाठवून तर तुम्ही विधानसभेला प्रचार केला केलं आम्हाला वाटलं नाही तुम्हाला आम्हाला वाटलं की ही बऱ्यातलं जरा पण आम्हाला नंतर कळलं की हे चालता चालता गळा कापला पण शिवसैनिकाला काय फरक पडत नाही असे किती आले किती गेले अरे शिवसेना आमचे फळ देणारे झाड आहे असे जर त्या ह्याला पाच वर्षाला अजून निर्माण करते ते त्याच्यामुळे शेतकऱ्यानं कामगारानं शेत सोडलं म्हणून काय झालं मालकाला करणं भाग आहे ना आमचे आम्ही खंबीर आहे असे किती येतील आणि किती जातील आता या शिवसैनिकांना काय आवडलं आता शिवसैनिकाला आवाहन करत नाही शिवसैनिकांनीच आवाहन केलंय या गद्दारांचं नामोनिशान सोलापूर जिल्ह्यातून मिटवून टाकायचं आणि आज तुमच्या माध्यमातून सांगतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांसोबतच शिवसेना आहे ती जरा पहिली मग का तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगतोय गद्दार सेनेला तुम्ही ज्यांना तुमच्या पक्षात घेतले ना हो एकनाथराव शिंदे तुम्ही ज्या गद्दारांना तुमच्या पक्षात घेतले त्यांची अवका तुम्हाला सांगतो ज्या अमर पाटला तुम्ही घेतले ना त्या अमर पाटला बरोबर फक्त तीन लोक आली ती एक दोन आणि तीन स्वतः एक अमर पाटील चार त्या अमर मतदारसंघात सत्तावन शाखा आहेत सत्तावन शाखा प्रमुख मधला एक शाखा प्रमुख फक्त अमर पाटला सोबत आहे ही तुमची लायकी आहे ही तुमची लायकी आहे म्हणून सांगतो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सगळे शाखा प्रमुख साहेबांसोबत आहेत सगळे शिवसैनिक महिला आघाडी उद्धव साहेबांसोबत आहेत आता शिवसैनिक पेटून कामाला लागलेला आहे आता शिंदे सैनाचं आणि गद्दारांचं नाम मनुष्यन मिटल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार